मंगळवार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. दूताचा मरियेला संदेश सोहळा. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. देवाने गालिलात नाझरेत नावाच्या एका गावी एका कुमारीकडे गाब्रिएल देवदूताला पाठवले. ती दाविदाच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला दिलेली होती आणि त्या कुमारिकेचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे येऊन म्हणाला, हे कृपापूर्ण स्त्रिये, नमस्कार. प्रभू तुझ्या बरोबर असो. या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल याचा ती विचार करू लागली. देवदूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गर्भवती होशील आणि तुला पुत्र होईल. त्याचे नाव तू येशू असे ठेव. तो थोर होईल व त्याला परमेश्वराचा पुत्र म्हणतील आणि प्रभुदेव त्याला त्याचा पूर्वज दावीद याचे राजासन देईल आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करेल व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परमेश्वराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करेल. या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातील अलीशिबा हिलाही म्हातारपणी पुत्रगर्भ राहिला आहे आणि जिला वांझ म्हणत तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी आहे, आपण सांगितल्याप्रमाणे माझ्याबाबत घडो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. चिंतन. आज आपण दूताचा मरियेला संदेश हा सोहळा साजरा करीत आहोत. काळाची पूर्णता झाली तेव्हा परमेश्वराने आपल्या दूताला गालिलात नाझरेत गावी कुमारी मरियेकडे पाठवले. यशया संदेष्ट्यांनी भाकीत केलेले पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल व त्याचे नाव इमानुएल, आम्हाबरोबर देव असे ठेवतील. पूर्ण होण्याचा वेळ आली आहे. आजच्या सोहळा हा तारणाच्या इतिहासातील टर्निंग पॉइंट आहे, कारण आज परमेश्वराच्या तारणदायी योजनेचे प्रकटीकरण झाले. या प्रकटीकरणात पवित्र त्रैक्य, मरिया आणि गाब्रिएल देवदूत सहभागी व्हावेत. पवित्र त्रैक्यातील दुसरा व्यक्ती जगाच्या तारणासाठी मानवरूपी धारण करणार होता, तो हा संदेश आहे. यासाठी परमेश्वराने कुमारी मरियेची निवड केली आहे.
परमेश्वराच्या पुत्राला जन्म देण्यासाठी पवित्र मरियेला कृपापूर्ण म्हणून राखण्यात आले. गाब्रिएल देवदूत प्रकट करतो की मरियेचा पुत्र येशू थोर होईल व त्याला परतपराचा पुत्र म्हणतील आणि प्रभुदेव त्याला आपला पूर्वज दावीद याचे राजासन देईल व तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करेल व त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. पवित्र मरियेने परमेश्वराचे प्रकटीकरण विनम्रपणे स्वीकारले. पहा, मी प्रभूची दासी, आपण सांगितल्याप्रमाणे मला होवो. परमेश्वराच्या योजनेसाठी पवित्र मरियेने स्वतःला वाहून घेतले आणि तिच्या सत्कारमय होकारामुळे प्रभू येशूने तिच्या उदरात देह धारण केला. आजचा सोहळा आपण प्रोत्साहित करतो की परमेश्वराने आपणास प्रकट केलेल्या रहस्यांवर आपण मनापासून विश्वास ठेवावा.